तर मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी मैदान निमसोड सितोळीनगर येथे पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला आपला विक्रमादित्य बकासूर. आज आपल्या
आणि त्याच्या जोडीला पळाला
आणि त्याच्या जोडीला पळाला दुर्गा, जो की नवीनच चेहरा होता.
दुर्गा.
आज आज मोहिल शेठ आपल्यासोबत आहेत. मोहिल शेठ, आज नवीन चेहरा, परत एकदा एक नंबरचा मानकरी, काय सांगाल आज?
त्यात तर खरी मजा आहे. नवीन चेहरा घेऊन एक नंबर करायला खरी मजा येते. एक नंबरचे पहिले करून एक नंबर करण्यात ह्याला अर्थ नाही आहे, ते कोणी बी करू शकतो.
कस कस काय पायरा शोधण्यात आला बाबा, हे योग्य योग्य आहे प बकासूर बरोबर पळण्यासाठी?
ते मामांनी शोधून काढला, कारण का रोज हे चालू होतं की ह्यो पायरा तो पायरा, मस्त स्टोऱ्या बिड्या कोणाच्या पण पडत होता. बरं अचानक भयानक मैदानात आल्यावर सगळ्यांना जेव्हा बैल जोट्यात आला तेव्हा सगळ्यांना कळलं की हा हा बैल पळाला.
ह्याच्या मागचा जोडीदार पण विराट होता, त्यानंतर आता हा सगळे नवीन नवीन चेहरे आणि वेगवेगळे चेहरे उजेडात येतात, काय सांगाल?
नाही, एक नंबरचा बैल घेऊन पळण्यात मजा नाही ना, कारण का एक नंबरचा बैल घेणार सांगून एक नंबर करणार, आणि जे जो बैल कुणाला माहीत पण नाही तो बैल घेऊन एक नंबर करण्यात वेगळी मजा असते.
जेव्हा जेव्हा फाटीवर आले तेव्हा तेव्हा एक नंबर केलाय.
आणि ही पाठी आपल्याला लकीच आहे.
आज सकाळी पण तुम्ही म्हटलं होता की ही फाटी बकासूरला लकी आहे.
नाही जायचं म्हणलं की मला टेन्शनच नसते कुठल्या गोष्टीचं.
नक्कीच आज आप्पा ड्रायव्हर यांनी खरं सांगितलं की मला इच्छा होती, माझं स्वप्न झालं पूर्ण, गुलाल त्याला दिला बकासूरनी. आज काय सांगाल तुम्ही?
नाही ड्रायव्हर मला प्रत्येक मैदानात जे भेटेन ते बोलायचे की बाबा मला एक चान्स द्या, एक चान्स द्या. त्यांना आज सकाळी मी फोन केला की गाडी हाणायला लागते, म्हणले हाणतो बिंदास, काही विषय नाही. मी त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला आणि गाडी बसवली.
आणि उर्मिला ताईंचं पण कौतुक करावं, कारण आप्पा ड्रायव्हर खरं तर त्यांच्या नंदीवर असतात, पण त्यांनी म्हटले की त्यांचं पण स्वप्न पूर्ण झालं बकासूरबर, म्हणजे बकासूरला पळवण्याचं. ताईंबद्दल काय सांगाल?
नाही काय आता बोलन तेवढं कमीच आहे.
नक्कीच एकंदरीत आज खऱ्या अर्थानं म्हणजे धक्का देतो, सुखद धक्का देता आणि बकासूर तो करून दाखवतो. अक्षरशः फरकाने सेमी असेल, फायनल झालाय. काय होतं तुम्हाला ज्यावेळी फायनलचा फायनलला रिॲक्शन काय होतं ज्यावेळी खाली खूप वेळा गाडी थांबत नव्हती, काय होतं नक्की फायनलला?
नका बकासूरचा शेजारचा बैल हल्ला की बकासूर बी हलतो, कारण का दुर्गा जरा नाही का थोडासा उड्या मारायचा, त्याने उडी मारली की बकासूर थांबत नव्हता, की त्याला वाटतं तो गेला की चला लवकर आपलं बी.
हां हां हम्म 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 बर.
आगामी नियोजन काय असेल बकासूरचं?
बारा तारखेला डिसेंबर
बारा तारखेच्या मैदानामध्ये असेल. बरं, आणि
म्हणजे आज एका एकाच गॅपवर आज आपल्याला बकासूर पळताना दिसत आहे. खरोखरच
नाही, एक तारखेला पळला दोन फेरे, दोन तीन तारखेला दोन फेरे पळला आणि परत आज पाच तारखेला तीन फेरे पळला.
एक दिवसाचा फक्त गॅप दिला, मग आता एवढा मोठा गॅप का पाच तारखेनंतर?
एक दिवसात बैलाचं थोडंसं पायाला लागलेलं आहे, माग पायाला दोरी कासली तर पुढं बैलाच्या पायाची पत्रीला पत्री चिटकते.
बरं, काय लागले? बरं बरं, त्यामुळं आराम.
हो
आज मोहित शेठ दोनदा गॅप बसला, दोन महिन्याचा आपला पराभव करायला, पण तिसऱ्या मैदानात एक नंबरचा मानकरी, जी जिद्द म्हणजे जी झीट होती देवाला ती आज झीट पूर्ण करून दाखवले.
हो काय आता देवाच्या मनात होतं, त्यामुळे सगळं साध्य होतं.
अं, मामा वैभव मामा या दोन तीन मैदान मागच्या दिसले नाहीत, काय म्हणजे कारण?
नाही होते की अं, दहीवडीला होते एक दोन एक तारखेपासून नाही, जरा त्यांचं एक अं, दुसरं काम चालू आहे त्यामुळं.
हम्म. हम्म.
साम्राज्याला पण घेऊन आला होता, तो पण सुंदर असा त्याने गट पास केला होता. काय सांगाल त्याविषयी?
नाही, गट काढला सेमीला काय जरा हारजीत असते प्रत्येक मैदानात.
हम्म.
आता त्यावेळेला बी बऱ्याच दिवसांनी बाहेर काढला, अं, मोरगावच्या मैदानात फायनलला होता, त्याच्यानंतर आजच बैल बाहेर काढला.
बरोबर.
नक्कीच कुठेतरी आज अ, एक समाधान आहे की बकासूर ज्यावेळी पळतोय नवीन चेहऱ्यात, कारण सोशल मीडियावर खूप चर्चा असते, ज्यावेळी नवीन चेहरा त्यावेळी बकासूरचा एक नंबर फिक्स असतो. आणि रात्री तुम्ही म्हटलं होता ब- बाईटमध्ये पण की नियोजन कॅन्सल होईल, पण एक अ, सुखद धक्का देता प्रत्येक वेळी पब्लिकला, त्याच्याबद्दल काय धक्क्याबद्दल?
नाही झालं, बैलाचं काही नियोजन नव्हतं आणि बैल पळवायचं मनातच नव्हतं, कारण का आरामावर पळवणार होतं बैल.
हम्म.
आणि पण ह्या फाटीला मैदान पडलं निमसोडच्या, त्यामुळे भरपूर फोन आले की बैल यायला लागतं, बैल यायला लागतं.
हम्म.
पण आणि ही फाटी बी आपल्याला आवडते, त्यामुळं की मामांना बोललो की करूया मैदानाचं नियोजन आणि बैल पळू आपला, आणि त्याच्यानंतर मग बैल आरामावर ठेवू.
नक्कीच.
बाकी अजून अं, बारा तारखेला साम्राज्य पण असेल का?
हम्म, अं, नसन अं, विराट आणि बकासूर असन.
विराट आणि बकासूर, विराट घेऊन येणार आहे.
हो,
बरं,
विराटला किती गॅपवर करतात आता?
विराट आता सात तारखेला पळताना दिसन.
सात तारखेला.
सात तारखे.
हो, अमरापूर दुसऱ्याच्या मैदानात.
म्हणजे विराटला बी भरपूर स्पीड आहे, त्याला बैल पुरला की तो पण कोणाला ऐकत नाही.
हो
म्हणजे आज विराटला अचानकच तुम्ही आज सोन्या पन्नास पन्नास मध्ये आपण बघितले एकाच गटात गाडी आली होती, पण आज काय सांगशील विराटबद्दल?
हो हो. नाही, विराट एक चांगला नंदी पळतो आणि आपल्या नियोजनात पळतो, भरपूर स्पीड आहे त्याला आणि सात तारखेला पळताना दिसन चांगल्या नियोजनात.
हे अं, बकासूरचे जे अं, हे आहेत अं, सुट्टी मेकर आहेत, सगळी पोरं सकाळपासून थांबलेली काय असतात
नाही, आपली टीम आहे,
आणि लांबून लांबून
टीम
सूरज असन सगळी.
येतात मेन म्हणजे, कारण सकाळी मला म्हटले की ते मी आम्ही अ, म्हसवडच्या
लांबून येताल, काय सांगाल त्यांचं?
नाही, इकडच्या भागात मैदान असले की ती कंटिन्यू बकासूरच्या सोबत असतात.
भागातून वगैरे येतो दादा म्हटले, आणि ते म्हण हां आम्ही देवासाठी म्हणले, देवाची सेवा करायसाठी अक्षरशः असे म्हणले.
हां,
नाही
एक
काय नाव आहे तुमचे?
विजय जाधव.
हां, तुमचं तुमचं गाव कुठलं तिघांचं?
नरेंद्र सावंत.
दिवड. सगळे दिवडचेच आहेत का तुम्ही?
देवाचे मित्रांनो बघा, एवढ्या लांबून देवाची सेवा करण्यासाठी देतात म्हणजे थोडक्यात. मोहित शेठ काय सांगाल या तुमच्या सुट्टी मेकर असतील किंवा बकासूर सोबत असणाऱ्या ह्या टीमबद्दल?
नाही, आता आपले एक जीवाभावाचे भाऊच आहे ते पण, हे असतील, सूरज असतील, सगळे आपले मित्र आहे, त्यामुळं काय आनंदच असतोय.
हम्म.
सो मित्रांशिवाय कुठली गोष्ट पूर्ण होत नाही.
चाल
एका नंदीमुळे हे नातं निर्माण झालंय, काय सांगा त्याविषयी?
नक्की,
नाही, काय आनंद वाटतो आपल्याला, आपले फॅन्स वाढत जातात, बोल आपले मित्र संबंध वाढत जातात, त्यातच आपल्याला आनंद आहे.
मोहिल शेठ चालतंय, धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.